आणि परंपरा आमच्या जी आहे, जंगलतोड होते. आपण बघतोय, होळीच्या सणामध्ये बरेच लाकडं जंगलातून तोडून आणले जातात आणि पेटवल्या जातात रस्त्यावरती. ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या परंपरा, प्रथा ज्या पर्यावरणाला हानिकारक होत असेल, त्या आम्ही बंद न करता त्या साजरा करा असं काही नाही आहे, परंतु ते आहे त्याला बदलाव करा, त्याच्यामध्ये बदल करा, जंगलतोड थांबवा. जंगलतोड जर थांबेल तर पर्यावरण राहील आणि पर्यावरण राहील तर आपण राहू, एवढं लक्षात ठेवा. आज आपण बघतोय, मे महिन्यामध्ये किती मुसळधार पाऊस आल्यासारखा होतोय. आणि हे सर्व का घडतंय? कारण की पर्यावरण जे आहे अचंचल झालं असल्यामुळे त्याला धोका पोहोचून राहिलेला आहे. लोकसंख्या वाढत आहे, प्लास्टिकचा वापर होतो आहे. आज आपण समुद्रामध्ये बघतोय की कितीतरी बिस्लरीच्या बॉटल म्हणतो आपण, किनलेच्या बॉटल जे आहे आपल्याला दिसतं. हे असंच सुरू राहिलं तर जसं समुद्राला ज्याला धोका म्हणतो आपण, जे काही आपण पोल्युशन केलं आपल्याला कमी करावं लागेल, तरच आपण सुरक्षित राहू. म्हणून उपाययोजना एकच आहे, जंगलतोड तर थांबवणे, पण झाडं लावणे महत्वाचे आहे. प्रत्येक घराच्या समोर झाडं असणे गरजेचं आहे. प्रत्येक घराच्या समोर सावली पाहिजे, झाड पाहिजे.